नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आलोय धरणावर आणि हे आमच्या गड नदीवर बांधलेलं धरण आहे. आता हर्षू बघ कसा बोलतोय तो.
आता धरण दिसतोय. वाव, किन्ने लागतात कत्या. आता पप्पा बोलतात.
आता वाट जरा अवघड आहे इथे, उताराची आहे, मोठा उतार आहे, तर खाली जायचंय.
आम्ही नाही येणार इथून खाली.
खाली.
तर या दगडावरून पाय सरकण्याची शक्यता आहे, तरी आपण सावकाश जाऊया. उतरायला अजिबात जागा नीट दिसत नाहीये, खूप अवघड आहे, बसून बसून जायला लागतंय. आता आपण आलोय धरणावरती आणि हे बघा इकडे कसे नदीला पाणी बघा कसं जातंय. या वरच्या शेडमधून नजारा खूप छान दिसतो, पण आता जायला भीती वाटते कारण सगळीकडे कॅमेरे लावले तिकडे. हे बघा, कट वाढीव काय नको म्हणून आपण वरती जात नाहीये, नाहीतर याच्या आधी आपण वरतून गेलेलो आहे, तिथून सुद्धा शूटिंग छान आलेली आहे.
पाऊस किती आलाय.
आम्हाला भिजायला होतंय.
आम्हाला भिजायला होतोय.
आपण आता धरण उतरून आलो इकडून वरतून आणि आता आपण चाललोय आपला ganapati कारखाना आहे ना त्या बाजूला चाललोय आपण आता. तर ganapati पण बघून येऊ आपण. चला, खूप अवघड रस्ता आहे हा, दगडावरून खाली येणं म्हणजे. आणि वाट पण आता मला भेटली म्हणून बरं झालं, तर हे खूप जाळे झालंय तिकडं. कसं पाणी वाहतंय, व्हाळाचं पाणी आहे.
किती गवत झालंय, भीती नाही वाटत?
आम्हाला भीती वाटत नाही.
अजून एक व्हाळा भेटलाय. हे बघा, धरण आपण पूर्ण खाली उतरून आलोय. पायाखाली पाणी आहे. आणि हे धरण बघा किती बांध, त्याचा पाया किती मजबूत आणि उंच आहे. तिथे आपण होतो आता.
आता आपण जवळ चाललोय कारखान्याच्या इथे. आता आपण डायरेक्ट कारखान्यामध्ये भेटू.
Ganpati Bappa Morya.
Morya.
आता थोड्या दिवशी गणपती bappa आपल्या घरात येणार आहे.
हो हो, खूप पाणी आहे इकडे, खूप जोराचं पाणी आहे. आणि हे बघा किती पाणी आहे हे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.